नमस्कार फ्रेंड्स, SSJ education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, TRTI सारथी, बार्टी आणि महाज्योती या ज्या संस्था आहेत त्यांची जे एक्झाम आहेत तर ते एक्झाम आजपासून सुरू होत आहेत. पहिलं सत्र जे आहे ते 30 जुलै ते 1 ऑगस्ट, म्हणजे या 3 दिवस ह्या परीक्षा होणार आहेत. पाहूयात आपण टाईमटेबल बघा तुम्ही. आजच्या परीक्षा आहेत, 3 परीक्षा आहेत. टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट याच्यामध्ये फक्त TRTI संस्था आहे. नंतर MPSC Maharashtra judicial services याच्यामध्ये TRTI, BARTI आणि सारथीची एकत्रित CET होणार. आणि हे बार्टी जे आहे ते पोलीस आणि आर्मी रिक्रुटमेंट त्याची सेपरेट आहे. आता इथं जर एकत्र झाली तर मेरिट त्यांच्या जागानुसार संस्थेच्या वेगवेगळं लागणार. ठीक आहे, परीक्षा फक्त एकत्र होत आहे. त्यानंतर बघा 31 जुलै 2024ला ह्याच्यामध्ये 4 संस्था आहेत, TRTI सारथी, बार्टी, TRTI सारथी आणि महाज्योती. याच्यामध्ये स्टाफ सिलेक्शन कमिशनची एक्झाम आहे. आणि 1 ऑगस्टला जे आहे ह्याच्यामध्ये चारही पण संस्था आहेत, TRTI, BARTI, सारथी, महाज्योती. याच्यामध्ये जे IBPS, railway, LIC, RRB, RBI बँकेशी रिलेटेड जी एक्झाम आहे ती होणार आहे 1 ऑगस्ट 2024ला. हे झालं पहिलं सत्र. ठीक आहे, आता बघा फ्रेंड्स, दुसरं सत्र जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे दुसरं सत्र कधीपासून सुरू होणार आहे. आत्ता जे पाहिलं आपण पहिलं सत्र त्याचेच हॉल तिकीट आता डाउनलोड होतील तुम्हाला. तर तुम्ही जर MPSC UPSCचे हॉल तिकीट डाउनलोड करण्याचा प्रयत्न करत असाल तर ते होणार नाहीत. ठीक आहे, कारण की ह्या ज्या पुढच्या परीक्षा आहेत दुसरा टप्पा 10 ऑगस्ट 2024पासून पुढे नियोजित आहे. ठीक आहे, याच्यामध्ये UPSC civil services, MPSC state services, MPSC Maharashtra engineering services, परत कंबाईन MPSC, तर परत त्याच्यामध्ये कंबाईन म्हटलं ते सगळं STISO आणि PSI. ठीक आहे, क्लास 3 पण. तर या ज्या परीक्षा आहेत 10 ऑगस्टपासून पुढे त्याच्या ज्यावेळेस तारखा डिक्लेअर होतील त्यावेळेस हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला 4 ते 5 दिवस तुम्हाला ते लिंक प्रोव्हाइड करतील. IBPSमध्ये असंच होतं, 4 ते 5 दिवस तुमचं हॉल तिकीट जनरेट होतं. ठीक आहे, तर फ्रेंड्स ह्याचे हॉल तिकीट आणि तारखा जाहीर झाल्या की तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल वेबसाईटवरती आणि आपल्या चॅनलवरती पण. तर फ्रेंड्स माझं म्हणणं असं आहे, गेल्या वर्षी महाज्योतीची ऑनलाईन एक्झाम झाली, त्याचे क्वेश्चन पेपर पण अवेलेबल आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा वेबसाईटवरती. पण मला वाटतं की IBPS exam conduct करत असल्यामुळं जरी समजा ह्या संस्थांनी सिलेबस त्यांना दिलेला असला तरी पण ते डिफिकल्ट लेवल किंवा त्यांची विचारण्याची पद्धत ही IBPS प्रमाणेच असेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही IBPS पॅटर्ननुसार प्रिपरेशन करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर फ्रेंड्स चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.